भाषा वेगळी वाटते हो.
भाषा म्हणजे मुंबईकर ना आम्ही.
नाही का, जालना साईडची भाषा असल्यासारखं वाटतं.
ही नळदुर्ग.
हा? त्यांना किल्ला बघायचा होता. असं जाऊया, असं जाऊया इकडनं.
हो.
या ना डबल बघू.
हो, वर आले का नाही? जाऊन आले का इकडून? लय लवकर थांबून थांबायचं की जरा थोडं. हा.
किल्ले आपल्याकडेच आहेत, बाहेर नाही जात.
हा, चावी आमच्याकडेच आहे चावी. शिवाजी महाराज बघण्याला मला चावी दिली शिवाजी महाराज बघण्यासाठी, म्हणून चावी माझ्याकडे आहे.
<laughs> काय जबरदस्त होय. ही नुसतं आपलं हे करण्यासाठी असेल ना, युद्ध करण्यासाठी.
हो.
हम्म? माणूस कुठून येतोय, काय होतंय बघायला तिथनं असं बघायचं.
इथनं दिसत, इथनं दिसत ना.
हा,
बाहेर दिसत नसतं तसं.
हे हाईटवर आहे, तिकडच्या खड्ड्यात आहे. शिवाजी महाराज. नाही. त्यांच्या अगोदर बाहेर नाही होया. तिथे पण आहेत ना, ते पलीकडच्या कड्याला गेले बसले बघ. त्यांच्या अगोदर बाहेर लावू, बाहेर जाऊ, कुलूप लावू, निघून जाऊ. मग त्यांना विचारलं कुठले आहेत, ते म्हणतात हा मुंबईचे.
आमचं गाव हेच. बरं.
आलो आलो, 5 मिनिट. बस का?